हा इकडे ब्लॉक करतोय, तू शिया देतोय.
अभी हम जा रहे हैं पानी में.
अरे मासा पकडला माणूस आहे, ते का पुस्तक आहे ना.
पुढे म्हणजे तिकडे पुढे रे,
तिकडे काय खोल आहे
वॉटरफॉल सारखं आहे म्हणजे. आबा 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 आबा.
गेला
बाबा असला का असा मासा गावला.
हा अरे
किती बघितली.
मग काय बोलतो?
तिकडे असतात, ह्या साईडला असतात.
नको नका, दाखवायची गरज नाही.
अरे असता दाखवायची समोर असे कातलावर.
कसं काय पब्लिक, तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा ब्लॉगमध्ये. ब्लॉग नंबर आहे 11 आणि आजचा ब्लॉगचा विषय असणार आहे नक्कीच कोकण. मी आलो आहे गावी काही दिवसांसाठी, तर त्या रिलेटेड हा ब्लॉग असणार आहे. गावी थोडे दिवस आहे, कारण की थोडं कामासाठी आलो होतो, तर थोडे दिवस राहणार आहे. तर बघू काय आपल्याला कंटेंट भेटतो गावी. तर आजच आलो दुपारी आणि बघाल वातावरण तर पावसाळी वातावरण आहे, पूर्ण पाऊस तर पडून गेला आहे, पण थोडे दिवस राहणार आहे. तर बघू आता कशा राहत आहे गावची सफर थोडे दिवस. तर चालू करूया RugvedVlogs, चला.
तुझं नाव, तुझं ब्लॉगचं नाव.
तर स्वागत आहे तुम्हाला पुन्हा एकदा ऋग्वेद व्लॉगमध्ये. आणि तर माझा भाऊ आला युवरेज तटकरे. तर ते बोलले चला येतोच काय किरवी पकडायला, सॉरी खेकडे पकडायला. तर चाललोय तिकडेच. तर याचा दोन काका आहे, एक काका आहे आणि एक दुसरा दादा आहे. आणि चाललोय आता रात्रीचं खेकडे पकडायला.
किती वाजले?
आता किती वाजले? 8:30, 9.
9 वाजले, 9 वाजले.
पावसाळ्यात तर हा एकमेव छंद मासे पकडणे, काय बोलतोस? आणि बाकीच्या टायमाला पण याल तेव्हा फुल मजा असते. आणि हा रात्रीचा तुम्ही बघताय कोण नाही. आता बघूया खेकडे भेटतात की आम्हाला. खेकडे
हे बघ काय.
नाही मी तारबाट का बघतोस काय?
फक्त शिव्या देऊ नकोस. काय तुला होत ते.
पहिली किरवी भेटली.
तो म्हणजे हा इकडे ब्लॉक करतोय, तू शिव्या देतोय. तुझं शूटिंग चालू आहे, तू शिव्या देतोय.
काय बोलतो, काय बोलतो?
हे आमचे मेन खेकडे पकडणारे. हो हो, तू ऐकलं?
बसणार नको. खाल्ला गावतील आपल्याला, खाल्ले मासा गावतील दाखवते. खाली नदीला जायला होता
कुठल्या खाली
मग मसाला पासून ओढायला असतात ना.
कुठं जागा
ये माझ्या बाजूला.
अभी हम जा रहे हैं पानी में. पाण्याचा विषय,
इकडे ठेवायची मागून.
पाण्याचा विषय आहे. चला आता हाफ चड्डी घालायला पाहिजे होती.
ते कुठे गेला? मायला दोन्ही घ्यायचे.
पकडू का एक?
तर आबे मासा पकडणारा माणूस आहे, ते का खुर्चट आहे नाही.
आता डोकं फिरवू नकोस, म्हणजे संध्याकाळी येऊन भेट मला तू, तो दाखवतो मी.
घे घे माशी पिशवीत घे दुसऱ्या थोडा.
हां हां, मग टाक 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 मग.
टाक टाक काय त्याला ते, मोठा पाय
अच्छा, मला हाफचड्डी घालायला पाहिजे होती.
तुला बोललो मी.
काय झालं एवढंच? पुढे नाही जायचं?
काहीच आहे मग एवढंच काय.
पुढे म्हणजे तिकडे पुढे रे
तिकडे काय खोल आहे, तिकडे कोण आहे, कोण मी जाने पडेगा आपण कुठे.
हे बोलतो पाणी नाही हे पाणी आहे.
नको इकडे रे धर. माझ्यावर राहा ना.
पकडताना, नाही तर पळणार. आता काय खेकडा पकडला की मासा? नाही मासा दाखवा जरा याच्यात,
नाही मासा मासा तर हो.
छोटा मासा.
मोठं आहे, मोठं पाणी त्याला मोठं पाहिजे.
तर माया काय बोलशील,
गवतावर गवतावर
काय बोलणार आता?
असे किती प्रकार असतात मासे पकडायचे? मी तर बघितले ते काय ते जाळी लावतात.
ते तिकडे आहे, ते असं तिकडे आहे, पाणी नाही जोरात.
आणि हे आणि ह्याला काय बोलतात ह्या पकडण्याला?
हे का हाती.
हाती पकड. मित्रांनो अजूनपर्यंत आम्हाला एकच किरवी भेटले.
आम्ही एका दिवशी बोललो
ले
दोन दोन अडीच तास मासे पकडले.
काय बोलशील अजून किरव्या?
काय बोलणार, मी पण पहिल्यांदा झालो आज.
आज पहिला दिवस आहे,
पहिल्यांदा मग आज पहिल्यांदा
म्हणजे मी आलो आणि पहिला दिवस.
पहिल्या
अजून तर मित्रांनो सुरुवात आहे. अजून
इकडे काय जाणार होतं
जुलै महिना आहे, ऑगस्ट महिना आहे, तोपर्यंत मी तर नक्कीच गावी नाही आहे.
बांधाला पिढी
पण यांचा तो दिनचर्या फिक्स असतो रात्रीचा. असं वाहतंय,
नंबर पुढं
भेटली वाटतं.
बारके अरे म्हणतो ना बारके पकड म्हणून.
एवढी चांगली बायकी, एकदम बाकी नाही, बऱ्यापैकी आहे, एकदम पोर नाही ते बरोबर नाही. ठीक आहे, मला माहिती.
आणि पहिल्यांदा इथे आलो रे. हे काय खण आहे, दिसतंय काय?
नाही
नाही दिसत आहे. चल, पूर्ण हे असं तलाव टाईप आहे. तर मित्रांनो मी तुम्हाला दिसतोय का? हां, थोडंफार दिसतोय. हो, light, thank you so much. तर आता किरव्या पकडायची बात आहे आणि हळू मी असं बोलतोय कारण की हळू बोलावं लागतं असे ते बोलले. आणि भर रात्रीत पकडतात. ॲक्च्युली मी गावी कधी पण येतो जूनमध्ये, तेव्हा एक्सपिरियन्स घेतो, खूप चांगला एक्सपिरियन्स आहे. आणि ॲक्च्युली आमचं गाव म्हणजे असं देवरुख सिटीवरनं जर आलात
4 किलोमीटर.
तर 4 किलोमीटर आतमध्ये ओझरे खुर्द. तर या कधी आलात तर देवरुखमध्ये ओझरे खुर्द गवळीवाडी. चला let's continue करूया पुढचा ब्लॉग. चल, तर काका बोलतायत व्हिडिओ नंतर काढा, आधी पायाखाली बघा, नाही तर गेम व्हायचा.
आपल्याला.
ताप असतो बाकी मग
हा गवता खरं
त्याला विचार करतो
अरे मी बघितले, किती बघितले.
पण तिथला दाखवतो. हा आता कुठला
मोबाईल बंद
तिकडं असतात, ह्या साईडला असतात.
नको नका, दाखवायची गरज नाही.
अरे असतात, दाखवायचं समोर असे कातलावर.
रिक्षा समोर आपल्याला
आता जरा घाबरायची बात वाटते.
नाही घाबरायचं नाही म्हणजे सापांना घाबरत नाही आम्ही.
<laughs> तुम्ही घाबरे.
आम्ही घाबरतो.
आम्ही सापापासून सगळ्यांना आम्ही घाबरतो समजा.
आम्ही जातो एक्सपर्ट असतो
मित्रांनो, मी आलोय तर आयटीत.
आणि हे माझ्या इथं पण
हो हो हो, हा, हे यांच्या इथे हे
पाण्याचा विषय काही हे पुढे पटापट चालतात रे, यायला मलाच जमत नाही. मुंबईकर शेवटी. इथे पोहायला आपण इकडे आलेलो ना.
हे काय
हा हेच आहे मित्रांनो, हा पूर्ण असा कुंड आहे.
पहिल्यांदा इथल्या उड्या मारायच्या इथल्या
ते माहिती आहे, मी आलेलो एकदा मागे.
मासा
हे पाणी इकडनं पूर्ण वाहत आहे आणि हा पूर्ण असा एवढा भाग आहे झऱ्याचा. काकांना लगेच भेटतं रे. अजून एक भेटली. गावात स्लीपर, ते मला सँडलवर चालायला जमत नाही, हे स्लीपरवर चालतं. बघा काय कंट्रोल आहे. पण आतमध्ये चालतंय मित्रांनो, डेंजर काम आहे. पाण्यातून रात्रीचं चालणं फरक आहे.
इकडे इकडे
त्या साईडला येऊ. हो हो हो, मोठा इथे दाखव, इथे दाखव जरा.
हा बघ.
तिकडनं चालायला चांगलं आहे वाटतंय.
हे त्याला हे पाण्यात पाण्यात जाते.
अरे तिकडे येतोय मी, पाण्यात नाही जाते भाई. सहा विषय हार्ड आहे. काय वर कसं जाऊ भाई?
चल बघ, चल. चल म्हणून चाललं.
भाई गेम आहे इथे. सावकाश, तुला सवय आहे सावकाश.
हा
गेला असं पकडून गेला तो, गेला होता, गेला तिथं बसला होता माझा मोठा होता मुलगा पण.
तो तुझी पप्पी घेते बघ.
काय काय करतो हा तो परवा सगळं मासं धरती.
तो बघतो.
हा.
मोठा
म्हणे
मन्या नव मन्या नाही.
हा बघा ह्याचा आहे, हा बघून घ्या.
तुझ्यापेक्षा मासा धरायला म्हणजे
हा बघ, हा बघ.
त्याचं काय ना
तो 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 हा. हा बा, हा बा, हा बा, हा बा, हा बघ, खाली दिसतोय, हा बघ. हे तिकडे पाणी भरपूर असेल ना आता.
नाही वाटत नाही.
देव बेडूक आई जाऊली फाटली ना
मग घाबरत असता.
परवा राजापुरात आलेलं तेव्हा बघितलं तर होतं.
फटकन. हेच काय मांस गावणार.
अरे ह्याच खायला फ्राय करायच्या.
मोठं पाणी पाहिजे, मोठ्या पुऱ्यांना मोठं पाणी पाहिजे.
फ्राय हिरव्या फ्राय करतात.
हा मग होता, तुला ना माहित?
मग एक नंबर.
मम्मीला विचार तुझ्या आयडिया.
पण पुढं मारू नको, एक एक धरा, पुढचा धरा, पुढचं दे दे.
तर मित्रांनो ते सांगतात आपल्याला पाऊस पडल्यावर या. मागे पाऊस पडत होता तेव्हा झालेलं वाटतं मी.
तेव्हाच मासा
आलेला तू एकदा रे.
मग तिथे मागे तिकडे मागे गेलेलो आपण
आणि मे महिन्यात पकडले की तुमच्या
तिकडे पण जाणे, उधर भी जाणे का.
मे महिन्यात, तर ते तिकडे खाली गेलेलो पकडायला. ते काय ते साबणासारखं काहीतरी फेस केलेलं ना, तेव्हा होतो मी.
गणपती. हां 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 बियाणं टाकलेलं
ते त्या ऋषी पण होता, ऋषी पोहत होता खुल्या.
<laughs> कोण होता कोण होता?
ते होणार होतं.
ऋषी,
आता असं मोठं येतात झाड मासे.
ऋषी, ऋषी केदारी.
पाऊस पडला पाहिजे जरा परत मोठी.
माझ्या भावाबद्दल बोलतोय भाई.
उभा.
आधी इथे बघा, हे मेन आहे. बाकीचा मासा एक कमी भेटला चालेल. हे बघा
हा मासा
तुझी पाण्याडी जाऊ दे
काय फरक आहे मलू बिलू मध्ये.
म्हणून दाखवतो,
मधला मासा
मऊचा मासा चांगला सगळ्यात.
खाऊन बघ. अवघातलं एकांतरी दाखवू नाही
पकडणं डिफिकल्ट कुठलं आहे? मळू
म्हणून
मऊ भर पटकन जातो.
त्याने डिफिकल्ट विचारलं,
डिफिकल्ट.
इझी नाही विचारलं.
आई हे बेडकांची जरा मध्येच दिसतात ना, ती जरा पटकन जरा लपडी होतात. ते तुम्हाला इझी वाटत असेल पण जर तुम्ही जागा बघाल तर फुल डेंजरवाली जागा आहे, अडचणीची. एवढा हे झाडं बिडं आणि असा ह्याच्यातून असा वाहता प्रवाह आहे, त्यातून ही मासेमारी करतायत.
ती दुसरी होती माझी.
जर मग आलाच नाही जरा.
ती खाली असायला
आपण पहिल्यांदाच आलो या ठिकाणी. नाही नाही इथे आलो वाटते.
नंतर पोवायचो.
ना इकडे नाही आलो.
इथे याच्यात कुठे पोहणार?
ही काय कुणाची कोण कोण आहे
अरे तिथे कोण आहे?
अच्छा मला वाटलं इथे पोहायचं.
मग
कातला उड मारत असेल. बघितलं तुझ्या
तुझ्यापेक्षा रोया चांगला पकडतो.
काय रोया बहुत सारा आहे बघ.
मग रोया पकडतो.
पाण्यातली किडी बघित पकडतोस तू.
खूप कमी मासे भेटले.
आणि तू करतोस काय गावात येऊन हे गवत कोण काढणार?
हे पाण्यातून जायचंय?
मग जास्त खोल नाही, एवढंच आहे.
हा हे काय आहे मित्रांनो, आपण पाण्यातून चालतोय.
सावकाश सावकाश सावकाश.
भावा मी हाफ चड्डीच घातली पाहिजे होती, तर माझी चड्डी पूर्ण भिजलेली आहे. भावांनो आता आम्ही <laughs> पाण्यातून चालतोय.
रेड्यासारखं चालतं तू.
म्हणजे चालायची पण एक पद्धत असते.
सकाळ सकाळ पाणी हलतं तुझं.
अरे हालत तर तुम्हाला सवय आहे, मला आता मला फुल प्रोटेक्शन चालू आहे इथे.
पावसात पाणी
पुढे काका आहेत आणि मागे हाय, दिसतोय काय? हो दिसतोय. मित्रांनो पाण्यातून चालायची बात आहे.
सांगतो ना, 2 दिवसात असा पण
हे बघा असं होत आहे, पडायची भीती.
एवढा पाऊस पाऊस होतो पावसाळा.
हा आपल्याला प्रोटेक्शन देतोय पूर्ण कसं चालायचं, पण मला काय घंटा जमत नाही.
इकडे इकडे तिकडे खड्डे जाशील. हा
म्हणजे बेटी वर टेकडी टेकडी म्हणून
आबा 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 भाई डेंजर सीन आहे हा चालायचा.
लवकर जाऊ बाहेर जाऊ दे. हा असला का असा मासा जाऊ सॉलिड आहे ना बघ, जबरदस्त जाणता बघ.
हा अरे
लहानपण वापस मोबाईल
म्हणून मग केवढा आहे बघ, असं 20 जाऊ बघ झाले.
20 एक.
हा इकडे पण
आम्ही आता ज्या जागेवर आलोय ती जागा आहे गणपती विसर्जनाची. आमच्या सुंदर असं चालत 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 पुढे गेलात तर तिकडे मोठा असा खोल आहे, जरा खोल आहे पुढे, तिकडे गणपती विसर्जन करतो पुढे. तिकडे
काय पाठीची केवी आहे चांगली.
किरवी आहे काय?
लागले रे हाताला.
गेली कुठे तुमची काय नाही गेले इकडे बघा पाठी, इकडे काय दाखवा माझ्या पाठीमागे.
नाही.
तिकडे फुलं एक आबे मेला हो सरबल
मी पुढे धरले.
इब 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 पाय
पायाखाली पायाखाली
कुठे दाखवा इकडे.
पाय पाय जवळच आहे, पाय जवळच आहे. भेटली कडक.
मग ही काळ्या पाठीची आहे बघ.
मित्रांनो नमस्कार. तर मगाशी जरा चार्जिंगचा इश्यू झाला म्हणून ते जरा पुढचं जरा शूट नाही करता आलं, म्हणून आता शूट करतो. तर मासे तर भेटले, म्हणजे बऱ्यापैकी भेटले. घरी येऊन शिव्या पण तेवढ्याच पडल्यात आजीच्या. आजीने घाल घाल शिव्या घातले की एवढा कुठे गेला, असा कुठे गेला, काय गेला, सांगून जाता येत नाही काय नाही ते. पण बरोबर आहे, कारण की रिस्क फॅक्टर आहे. कारण की तुम्ही बघितलं असेल की कसे ते पकडतात एवढं रात्रीचं पाण्यातून, कारण की आजूबाजूने आवाज पण असे डेंजर डेंजर येत होते. आणि आम्ही तरी 4 जण होते. ते काका तर कधी कधी रात्री 2-3 वाजता एकटे जातात पकडायला मासे. तर रिस्कचं काम आहे, डेअरिंगचं.
पण मजा आली, मजा तर आली नक्कीच पकडायला. आणि उद्या तिथं सोय झाल्या, बुधवार आहे उद्या, तर सकाळी नाश्त्याची भाकरी आणि चुलीवरचे मासे, आजीच्या आजी भाई सोय आहे, विषय खतम. तर चला बघू आता, अजून आहे थोडे दिवस गावी, तर कशी मजा येते, काय कंटेंटच आहे <clears throat> बघू चला.